नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पेन्शनर्ससाठी आनंदाची बातमी, ज्येष्ठ नागरिकांना घर बसल्या मिळणार ही सुविधा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही सरकारी कर्मचारी आहात, तुमच्या घरी कोणी पेन्शनर्स असतील तर ही अपडेट तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुमच्या घरी कोणाला पेन्शन सुरू असेल तर घरातील त्या व्यक्तीला दर महिन्याला बँकेत जावे लागते. ती व्यक्ती वयाने खूपच मोठी असेल तर घरातील सदस्याला त्यांच्यासोबत जावे लागते. पण आता केंद्र सरकारने स्टेट बँक ऑफ इंडियासोबत मिळून पेन्शनर्ससाठी नवे ऑनलाईन पोर्टल सुरू केलेले आहे. एकीकृत पेन्शनर पोर्टल असे या पोर्टलचे नाव आहे. या पोर्टलद्वारे 5 बँकांची पेन्शन प्रोसेस आणि पेमेंट सर्व्हिस एकाच ठिकाणी होणार आहे. पेन्शन सेवा डिजिटल करून पेन्शनर्सचे आयुष्य सुलभ करण्याचा प्रयत्न केला जात आहे. पेन्शन आणि पेन्शनर्स कल्याण विभागाकडून याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. ही सुविधा सुरू झाल्यानंतर 5 बँकांशी संबंधित पेन्शनर्सना आपल्या महत्त्वाच्या कामांसाठी दरवेळेस बँकेत जाण्याची गरज नाही. जसं की पेन्शनची पावती, लाईफ सर्टिफिकेट जमा करणे, मिळालेल्या किंवा भरलेल्या पैशाची नोंद तसेच फॉर्म 16 या सुविधा तुम्हाला पोर्टलवर मिळणार आहेत. रिटायर्ड व्यक्ती येथे सर्व मासिक पेन्शनची नोंद पाहू शकतात. यासोबत लाईफ सर्टिफिकेट कधी जमा करण्याचे याची माहिती त्यांना मिळेल. एवढेच नव्हे तर येथूनच तुम्हाला फॉर्म 16 देखील मिळणार आहे. सुरुवातीला ही सुविधा फक्त SBIच्या पेन्शनर्ससाठी होती, पण आता SBI सोबतच bank of Baroda, Punjab national bank आणि कॅनरा बँकेचे पेन्शनर्स देखील या पोर्टलच्या सुविधेचा लाभ घेऊ शकतात. निवृत्त झालेल्यांसाठी सरकारची सुविधा. सरकारकडून निवृत्तीधारकांना डिजिटल जगाशी जोडण्यासाठी वेगवेगळे मार्ग अवलंबण्यात येत आहेत. या अंतर्गत लाईफ सर्टिफिकेट सोबतच भविष्य पोर्टलची सुविधा देखील मिळणार आहे. भविष्य पोर्टल हे इंटिग्रेटेड पेन्शनर पोर्टलचा मुख्य भाग आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंतची पेन्शनची प्रक्रिया आणि पेमेंट डिजिटल बनवणे हे याचे उद्दिष्ट आहे. यामध्ये रिटायर्ड होणाऱ्या कर्मचाऱ्याला आपले दस्तावेज ऑनलाईन जमा करणे, इलेक्ट्रॉनिक फॉर्मॅटमध्ये पेन्शन पेमेंट ते डिजिटल लॉकरमध्ये पाठवण्याची सुविधा या अंतर्गत मिळेल. इंटिग्रेटेड पेन्शन प्लॅटफॉर्म काय आहे?
पेन्शन प्रक्रिया आणि पेमेंट यंत्रणा डिजिटल बनवण्यासाठी वेब पोर्टल तयार करण्यात आले आहे. पेन्शन संदर्भातील सेवांमध्ये पारदर्शकता आणणे हे याचे मुख्य उद्दिष्ट आहे. या सेवेमुळे पेन्शनर्सचे वैयक्तिक आणि पेन्शन सेवेशी संबंधित व्यवहारांची नोंद केली जाईल, ज्यामध्ये पेन्शन फॉर्म ऑनलाईन जमा करण्याच्या सुविधेचा समावेश आहे. यासोबतच रिटायर्ड नागरिकांना पेन्शन संदर्भात SMS किंवा ईमेलच्या माध्यमातून सूचना दिल्या जाणार आहेत. याद्वारे या संपूर्ण प्रक्रियेची अपडेट पेन्शनर्सना मिळत राहणार आहे. धन्यवाद.